श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 27 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. आपण मागावे फक्त एका रामाजवळ.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. आपण मागावे फक्त एका रामाजवळ. आपल्या जीवनामधली प्रत्येक क्रिया ही रामाच्या करिता व्हावी. आपले जगणे देखील त्याच्याच सेवेसाठी असावे. किंबहुना लहान मुलाला जशी आई, मोठ्या मुलाला जसा बाप, बाईला जसा प्रेमळ नवरा, मुनिमाला जसा सज्जन मालक, नोकराला जसा त्याचा स्वामी, एखाद्याला जसा विश्वासू मित्र, तसा रामराया प्रत्येकाला वाटला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने गोंदवल्यास यावे. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानामध्ये जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सगुणोपासनेशिवाय सामान्य स्त्री पुरुषाला समजणे अशक्य आहे. जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये रामरायाची इच्छा काम करीत असल्याचे आपण जाणले पाहिजे. इतकेच नव्हे तर व्यवहारदृष्ट्या आपण योग्य प्रयत्न केल्यानंतर जे चांगले वाईट फळ मिळेल ते रामाच्या इच्छेनेच मिळते अशी श्रद्धा ठेवावी. अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही. सर्व काही राम करतो, खरे करते पण रामाचे, हे नीट लक्षात आणून भगवंताकडे कर्तृत्व द्यावे आणि आपण मीपणाने नाहीसे व्हावे. खरोखर आपल्या रामाला काय कमी आहे? आपण मागावे फक्त एका रामाजवळ. तो देईल अथवा न देईल, जे देईल त्यात समाधान मानावे. दुसऱ्या कोणाच्याही जवळ आपण कधीही मागू नये. त्यामध्ये आपल्या उपासनेला कमीपणा आहे. मात्र देणाऱ्याने स्वखुशीने दिले तर ते टाकू नये. माझ्या आयुष्यात मी नामाशिवाय दुसरे साधन केले नाही. माझ्या गुरूंनी मला नामच दिले, तेच नाम मी सर्वांना देत आहे. तुम्ही ते नाम घ्या, तुम्हाला राम खात्रीने भेटेल. तोंडाने नेहमी राम राम म्हणत जा. भगवंताच्या नामामध्ये जीवाचे कल्याण आहे असा माझा अनुभव आहे. म्हणून ते जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी घ्यावे.
कोणत्याही कार्याच्या पाठीमागे भगवंताच्या उपासनेचे बळ ठेवा. गायीचे रक्षण आणि तिची सेवा इतर कशासाठी नसावी, फक्त भगवंतासाठी असावी. आपण जे काही करीत आहोत ते सर्व भगवंतासाठी करीत आहोत ही जाणीव राहण्यासाठी त्याचे नाम सतत घेत असावे. ज्यावेळी समाजातली पुष्कळ माणसे अमर्याद विषयासक्त बनतात त्यावेळी कलियुग सुरू झाले असे समजावे. सज्जनांची बुद्धी भ्रष्ट होऊन ते देखील विषयाधीन बनतात. विषयांची प्राप्ती करून घेण्यासाठी वाटेल ते कृत्य करण्याची त्यांची तयारी असते. अशावेळी भगवंताच्या नामाचे महात्म्य जो सांगतो त्याच्यावर कठीण प्रसंग यायचेच, पण परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सही सलामत पार पडेल यात शंकाच नाही. म्हणून प्रत्येकाने नामाला चिकटून असावे. जगाचा नाद सोडा आणि भगवंताचे प्रेम जोडा. राम करता म्हणेल तो सुखी, मी करता म्हणेल तो दुःखी. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात, आपल्या जीवनातली प्रत्येक क्रिया किंबहुना आपलं संपूर्ण जीवन हे राममय असणं गरजेचं आहे. रामच सगळ्याचा करता करविता आहे ही आपली प्रबळ भावना झाली पाहिजे आणि त्यासाठी भगवंताचं अनुसंधान असणं अत्यंत जरुरी आहे आणि त्यासाठी सगुणोपासना करणंही जरुरी आहे. आपण आपल्या प्रपंचामध्ये व्यवहारदृष्ट्या ज्या गोष्टी आहेत त्या कराव्यात, पण त्याच्या फळाची मात्र अपेक्षा ठेवू नये. रामराया जे काही देईल तेच आपल्या हिताचं आहे हे मानून आपण समाधानी राहावं आणि यातच आपल्या जन्माचं सार्थक आहे. यामुळेच आपल्यातला मीपणा जाऊन आपल्याला सुखदुःखाची बाधा होणार नाही. तसंच महाराज इथे आपल्याला एक गोष्ट खूप महत्त्वाची सांगतात की आपण कधीही दुसऱ्याजवळ काही मागू नये. आपल्याला जे काही हवं आहे ते फक्त एका रामाजवळ मागावं. त्याच्याकडे खरं तर काय कमी आहे ना, तो आपल्याला भरभरून देतच असतो. आणि आपण जर त्याला सोडून इतर कोणाकडनंही काही अपेक्षा केली ना तर आपल्या उपासनेला, आपल्या विश्वासाला त्यामुळे उणेपणा येतो. आणि म्हणूनच आपला करता करविता राम आहे यावर आपला अत्यंत विश्वास असणं गरजेचं आहे. तसंच या कलियुगामध्ये खरं तर खूप सारे लोक विषयासक्त बनतात. अगदी सज्जनसुद्धा कधी कधी या विषयांमध्ये अडकतात आणि वाहून जातात. पण म्हणूनच नामासारखं सामर्थ्यशाली साधन आपले गुरु आपल्याला देऊ करतात आणि आपण या नामाला चिकटून राहणं गरजेचं आहे, तरच आपण या कलियुगात तरू शकू. आणि अशा वेळी आपण सातत्याने नाम घेतलं पाहिजे, त्याला चिकटून राहिलं पाहिजे, तरच आपल्या आयुष्यातलं जे मुख्य साध्य आहे परमेश्वर प्राप्तीचं ते आपल्याला लाभू शकेल. अर्थात या कलियुगात जे सज्जन संत आपल्याला नामाचं महत्त्व सांगतात त्यांच्यावर संकटे येतात.
पण त्यावेळी रामच या साऱ्या संकटातून त्यांना तारून नेतो. आणि म्हणूनच आपणही या नामावर संपूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. रामालाच संपूर्ण कर्ता मानून आपण आपला मीपणा सोडून आपलं भगवत प्राप्तीचं जे साध्य आहे ते साध्य करायला हवं. असं हे परमेश्वर प्राप्तीचं साध्य आपल्याला साऱ्यांना साध्य करता येवो हीच त्या गुरूंजवळ प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.